नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण सूर्यवंशी. हे आपल्या दोन्ही गाड्या. तर शेफ काय म्हणणं आहे तुमचं?
मॅगी.
काळ झाली शेकुटी करा. तर सुप्रभात मित्रांनो, मी प्रवीण सूर्यवंशी स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग होणार आहे जैसलमेरचा. म्हणजे आता काल आपण आलतो जैसलमेरला, तर आज पण थोडंसं काहीतरी फिरणार आहे, फोर्ट वगैरे. तर छोटासा ब्लॉग बनेल आजचा पण, आणि आजचा शेवट ब्लॉग बनेल आपला. यानंतर काय आपली ट्रॅव्हलिंगच्या घरी जायचं. आता आपली ट्रिप संपत आहे, आता 31 येत आहे, म्हणजे 31. आणि आता आपण गावाला पण जाणार आहे. तर आता आम्ही निघतोय मस्त वगैरे इथून कॉटेजवरनं. कॉटेज वगैरे चांगले होते जरा, म्हणजे ठीक होते, ॲव्हरेज, जास्त काय सांगू नाही शकत. आता निघूया आणि jaisalmer fort वगैरे बघूया काय काय नाही फिरण्यासारखं. चला तर मित्रांनो, हे बघा, काल आम्ही इथे बुकिंग केली होती, हॉटेल किल्ला विला. हे वाला हॉटेल आहे त्यांचं, हे म्हणजे त्यांचं सिटीतलं हॉटेल आहे. आणि इथं बुकिंग करायची असते, आणि इथं बुकिंग केली का मग इथं बुकिंग करून आपण डेझर्ट कॅम्पला जातो. तर आता इथं आम्ही बुकिंग वगैरे केली, काल बुकिंग केली होती. आणि काल बुकिंग करून आपल्या डेझर्ट कॅम्पला गेलो रात्री. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, डेझर्ट कॅम्पला गेलो, गेल्यानंतर आपलं सगळं केलं ॲक्टिव्हिटीज आपल्या. हां उतरले ना, गाडी चालू ठेवली, AC चालू बसलेत, गाडी सावली उभी करायची, उन्हात उभी केली मामानी पण. तर काल आपण ते केलं सगळे ॲक्टिव्हिटी. आणि आज आपला सिटी टूर आहे आपल्या पॅकेजमध्ये. तर आता आपण सिटी टूर करूया. सिटी टूरमध्ये मस्त ते लोक शहरातले काय काय आहे ते सगळं फिरवतील आपल्याला. तुम्हाला पण मी फिरवतो, तुम्हाला पण दाखवतो मस्त. बघा हा ब्लॉग आपला शेवटचा ब्लॉग असणार आहे आणि खूप मजा येणार आहे. तर बघा आणि एन्जॉय करा. चला आता गाडी एक आपली तिथं लावली आणि एका गाडी आपली इथं लावली पार्किंगमध्ये सावलीत त्यांच्या हॉटेल. जाऊया आणि सिटी टूर करूया. चलो चला तर मित्रांनो, आता आपली रिक्षाची सवारी निघालेली आहे. आणि आता सगळे पोरं पोरं ए पोरांना इकडे बघा. आता चाललोय आम्ही रिक्षातून आपल्या फोर्टला, हॉटेलवरून. लय मजा येते रिक्षात बसायला. असं वाटतं रिक्षाने ट्रिप करायला पाहिजे होती, पण असं पॉसिबल होऊ नाही शकत ना.
हा ना, सिरियसली.
आता जाऊया मस्तपैकी फोर्ट एक्सप्लोअर करूया. त्या काय इथंच तर बाजूला फोर्ट होता तिथे. हे बघ, इथं आहे लंच डिनर वगैरे सगळं आहे.
जी गँग बघा कशी बसली गँग. अजून लय फिरायचं आपल्याला का संध्याकाळी इथं जाईल आपली. मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या जवळ आलेलो आहे. हा बघा, हा आहे आपला किल्ला. मित्रांनो, आता आम्ही आलोय
तिकडे घेऊन गेले सगळे.
रूफटॉपला नाश्ता करायला, नाही जेवायला, रूफटॉपला जेवायला वरती आलोय जेवायला. आणि इथून व्ह्यू बघा,
बोल तू बी काय.
हे बघा, इथून व्ह्यू बघा, सगळा जैसलमेर दिसतोय. आणि हा आपला jaisalmer fort आहे. लग्न या मित्रांनो, जेवायला या.
बबी इथं बसू तिला, इथं बसू.
आता जेवूया आणि जाऊया फोर्टवर. मित्रांनो, हा बघा, हा आपला jaisalmer fort आहे. jaisalmer fort म्हणजे वरमस फोर्ट आहे जैसलमेरचा. आता जाऊया आतमध्ये आणि मस्तपैकी फोर्ट एक्सप्लोर करूया आपण. चला काय? मित्रांनो, जैसलमेर किल्ला, ज्याला सोनार किल्ला असे म्हणतात, हा राजस्थानमधील एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो पिवळ्या वाळूंच्या दगडांपासून बनलेला आहे आणि हजारो वर्षापासून उभा आहे, जेथे आजही लोक राहतात. मित्रांनो, असं म्हटले जातात की जैसलमेर किल्ला हा त्रिकूट डोंगरावर स्थित आहे आणि त्याच्या भव्य भिंत्या, बुरुज आणि अरुंद गल्ल्या पर्यटकांना आजही आकर्षित करतात. मित्रांनो, हा किल्ला जैसलमेरच्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा केंद्रबिंदू आहे. जैसलमेर किल्ल्यातील महाराजा पॅलेस हा पिवळ्या दगडांनी बांधलेला सुंदर आणि कोरीव काम असलेला राजवाडा आहे. या किल्ल्याचा एक भाग असून हजारो वर्षापासून उभा आहे. हा किल्ला आणि राजवाडा राजस्थानाच्या थार वाळवंटी प्रदेशात आहे. मित्रांनो, हा राजवाडा जैसलमेरच्या राजेशाही घराण्याशी संबंधित आहे, जेथे पूर्वी राजे आणि राण्या राहत होत्या. मित्रांनो, जैसलमेर किल्ल्यातील जैन मंदिरे त्यांच्या सुंदर कोरीव कामांसाठी प्रसिद्ध आहे, ज्यात अनेक प्राचीन मूर्ती आणि हस्तलिखित ग्रंथ म्हणजेच ज्ञान भंडार आहे. हे मंदिरे 12व्या शतकात ते 16व्या शतकात बांधण्यात गेली आहे, ज्यात चंद्रप्रभ, संभवनाथ आणि पार्श्वनाथ मंदिराचा समावेश आहे. आणि हे ऐतिहासिक वस्तू राजस्थानाच्या युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा एक भाग आहे.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बारी हवेलीमध्ये, म्हणजे 450 वर्ष जुनी असलेली ही महाराजांच्या काळातली ती हवेली आहे. येथे महाराजांचे जुने शास्त्र जसे की तलवारी, त्यांचे भांडे, त्यांचे शस्त्र असे खूप सारे वस्तू मित्रांनो येथे आहेत. मित्रांनो, तेव्हाच्या काळातले त्यांचे राजांचे पाट, त्यांचे दिवे, त्यांचे हे लॅम्प प्लस त्यांचे छोटे छोटे ग्लास हे अजूनही आपल्याला बघायला मिळतात. तेव्हाच्या काळातले मित्रांनो हे काचेचे भांडे, चिनी मातीचे भांडे आजही तिथं व्यवस्थित स्थापित केलेले आहेत. मित्रांनो, राजा महाराजांचे तेव्हाच्या काळाचे जुने हीटर, बादल्या, त्यांच्या डेचक्या आजही तिथे आपल्याला बघायला मिळतात. जसे की हे तुम्ही पाहू शकता त्यांचे जुने डेचके, हे सगळे मित्रांनो पितळाचे भांडे आजही तिथं आहे. आंघोळी करायचं स्नान, त्यांचे टेबल, त्यांचे हे पूर्ण मित्रांनो हे पूर्ण त्यांचं बाथरूम होतं तेव्हाच्या काळातलं. मित्रांनो, हे राजांचे तेव्हाचे चाय प्यायचे वास्तू, चाय प्यायचे किटली, केटल हे आजही तिथे अजूनही तसं आहे. हे तेव्हांचं त्यांचं बसायचं सामान, त्यांचे जेवायचे ताटं, त्यांचे महाराजा थाळी, त्यांचे ग्लास, हे सगळे मित्रांनो आजही तिथे आहे, आपल्याला आजही बघायला मिळतात. मित्रांनो, असे म्हटले जातात की हे जे चांदी पितळ याचे हे सर्व भांडे आहेत, या चांदी पितळाच्या भांड्यांमध्ये म्हणजे त्यांच्या थाळीमध्ये महाराजांना जेवण द्यायचे. जेवण द्यायच्या आधी मित्रांनो जेवण त्याच्यामध्ये 10 मिनिटं ठेवायचे आणि 10 मिनिटं ठेवल्यानंतर जर तर त्यात विष असायचं तर ते जेवण त्यांना नाही द्यायचे आणि जर तर त्यात विष नसायचं तर ते जेवण 10 मिनिटांनंतर महाराजा आणि राजांना खायला द्यायचे.
मित्रांनो, राजाच्या काळातले तेव्हाचे त्यांचे बेड, आराम करायचं सिंहासन, त्यांची काठी, त्यांचे खुर्च्या आजही मित्रांनो आपल्याला तिथं बघायला मिळतात. मित्रांनो, आता हे तुम्ही राजाचे कपडे बघू शकता. म्हणजे असे म्हटले जातात की हे राजाचे कपडे होते. त्यांचे ज्वेलरी, त्यांचे सोनं, चांदी सर्व तिथे आजही व्यवस्थित स्थापित केलेले आहे. आणि मी आणि दीदी बघू शकता तुम्ही. हे राजांचं मित्रांनो कपडे होते आणि त्याच्या थेट बाजूला तुम्ही बघू शकता की राणीचंही सोबत तिथे कॉस्ट्यूम आहे, त्यांचे कपडे होते राणीचे. प्लस मित्रांनो, आणि हे त्यांचं पुस्तक ठेवायचं एक छोटंसं एक कपाट होतं, त्यांचं तिथं बसायचं सिंहासन, त्यांचं सगळं लेखित पेन तिथे अजूनही मित्रांनो आपल्याला बऱ्याच काही वस्तू अजूनही तिथे आपल्याला बघायला मिळतात. त्यांचं टायपर आहे, त्यांची ती बाहुली, अजून हे मित्रांनो भरपूर काही तिथे आपल्याला बघायला भेटतात. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता महाराजांचा फोटो आहे, म्हणजेच महारावळ भुजराज सिंहजींचा. त्यांचे हे काही वस्तू आहेत, बऱ्याच काही वस्तू आपल्याला बघायला मिळतात तिथे. मित्रांनो, येथेही त्यांचं वजन काटा तेव्हाच्या काळातला, त्यांचे मोठे मोठे कटर, त्यांचे कैची, सीझर असे बरेच काही अजून तिथे मित्रांनो बघायला भेटतात. त्यांचे पूर्वजांचे किंवा त्यांचे पोरांचे फोटो पण आहेत तिथे, त्यांचे टाळे आहे, शस्त्र आहेत, बरेच काही मित्रांनो शस्त्र आहेत तिथे. त्यांची इस्त्री आहेत तिथे, लॅम्प आहेत, आयन आहेत, बरेच काही मित्रांनो तिथे बघायला भेटतात. त्यांचं खत सुद्धा तिथे आहे.
आणि याच्यामध्ये मित्रांनो मी आता पाहिलं की याच्यामध्ये भरपूर सारे सिक्के आहेत. म्हणजे 5 रुपयापासून 1 नान, 2 नान, 3 नान, 25 पैसे, 20 पैसे, 10 पैसे, 15 पैसे असे मित्रांनो भरपूर असे सिक्के आहेत. आपले 10 रुपयाचा डॉलर पण आहे, आपला 1 रुपयाचा पण आहे, 5 रुपयाचा पण आहे, 10 रुपयाचा पण आहे, 15 रुपयाचाही आहे, 20 रुपयाचा आहे. आणि मित्रांनो नोटही आहे. ती 100ची नोट आहे त्यांच्या काळातली, जुनी काळातली.
स्टॅम्प आहे आणि इंडिया पोस्ट कार्डचे त्यांनी जे लेटर्स पाठवले होते ते पोस्ट केलेले. गीता रहस्य छुपकर तैयार हो रहा है तथा उसका मूल्य 3 रुपये रखा गया है. 3 रुपये मनी ऑर्डर द्वारा भेज दीजिए. 3 रुपया! ओ भाई साहब, मनी ऑर्डर आने पर आपके आयर के मुताबिक 3 प्रति वी द्वारा भेज दिया जाएंगे. नोट, यह आखिरी मूल्य डाक खर्च के लिए मंगाया जाता है.
बापरे मित्रांनो, हे दीदीने वाचलं आता बघा. तेव्हाच्या काळातले हे लोक खत पाठवायचे. म्हणजे तेव्हा किती 3 रुपयाला, 3 रुपयाला म्हणजे विचार करा तेव्हाच्या गोष्टीला 3 रुपये किती होते त्यांच्यासाठी, किती.
हा,
आणि आता ती हवे होते.
म्हणजे त्यांना 3 रुपये हवे होते.
त्यात काय लिहिलंय?
याचं म्हणजे ते असं म्हणतात, गीता रहस्य कर तैयार होता रहा है तथा उसका मूल्य 3 रुपया रखा गया है. 3 रुपये मनी ऑर्डर द्वारा भेज दीजिए. मनी ऑर्डर आने पर.
अच्छा, मनी ऑर्डर.
म्हणजे त्यांना 3 रुपये कशासाठी तरी हवे आहेत, तर त्यांना मनी ऑर्डर तर्फे त्यांना हवं आहे म्हणून त्यांनी ते लिहिलंय.
बरोबर. प्रिय महाराज, महाराजांनी पाठवले ते.
पुणे शहर,
पुणे शहर. हे बघा मित्रांनो, आपलं पुणे शहर आहे.
पुणे शहर.
हे बघा, पुणे शहर, तालुका पिंपरी चिंचवड असणार 100%. म्हणजे तेव्हाच्या काळात खत जायचे. हे बघा महाराज, दिदी इकडे, दिदी इकडे. हे बघा तेव्हाच्या काळातले घोडे सुद्धा बघा, राणी बघा, राजा बघा, हे बघा उंट बघा, हे बघा, हे बघा तेव्हाच्या काळातले लोक बघा आणि त्यांचे हायटेड बघा, त्यांचे हात बघा, हे बघा रुबाब बघा त्यांचा, किती लांब लांब हात बघा, बोट लांब, हाईट पण त्यांची लांब असायची तेव्हाच्या काळात.
त्यांचा रुबाब.
काय अशी खिडकी आहे, खिडकी बघा ही सुंदर ना. अरे आपण सेकंड लास्ट फ्लोअरला आलो. ऑसम यार दीदी हा.
सुंदर.
हे बघा, हे सारंग बघा तेव्हाच्या काळातले. म्हणजे तेव्हाच्या काळात पण म्युझिक चालायचा. म्हणजे म्युझिक सरगम, म्युझिक हा शोध कधीपासून आला तुम्ही समजू शकता आता. हे बघा एक.
मित्रांनो तलवार बघा, तलवार खुलत नाही आता, पण खतरनाक वाटते, चांगली धारवाली असेल. मित्रांनो जैसलमेरचे घरं बघा, तिकडचे घरं बघा. तर मित्रांनो आता आपली ट्रिप वगैरे संपून आपण आलेलो आहे गावाला. म्हणजेच आता मी इथं व्लॉग एंड करायला विसरलो म्हणजे आपला शेवटचा व्लॉग बघितला ना तुम्ही, आपली शेवटची आता क्लिप बघितली ना, आपला जैसलमेरचा व्लॉग होता, तर तुम्ही एंड करायला विसरलो. आणि आता आपण आलो आपल्या गावाला, डायरेक्ट ट्रिपवरून डायरेक्ट गावी आलो. आणि आता आपल्या गाड्याची वॉशिंग चालू आहे, गाड्यांची. गाडी किती घाण झाली बघा, आतून तुम्हाला दाखवतो. बघा गाडीत सगळी माती माती, सगळी जैसलमेरची मातीच माती गाडीमध्ये. हा <laughs> मामा. आणि आता दीदी पण आली, तिला घ्यायला गेलतो, तिला घेऊन आलो. बोल काय बोलते ब्लॉग मध्ये?
काय नाही, काय नाही.
हे बाबा आहेत आमचे.
बाबा हाय कर, बाबा हाय करा.
हाय करा, हाय हाय करा बाबा, हाय. युट्यूबला बघता तुम्ही, युट्यूबला याला व्हिडिओ कॅश मोबाईल मध्ये बाबाला दाखव नंतर.
मोबाईल मध्ये दिसणार तुम्ही
तर मित्रांनो थांबा जरा, बसू दे मला. तर मित्रांनो आता तुम्हाला आपले रोड ट्रिपचे ब्लॉग कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपला ब्लॉग आता संपत आहे, म्हणजे आता ही शेवटची क्लिप आहे आपल्या ब्लॉगची. तर तुम्हाला आपले सगळे ब्लॉग कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.
आपली रोड ट्रिप कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. फॅमिली रोड ट्रिप यावर्षी आपल्या ट्रिपला दोन्ही गाड्या होत्या. गेल्या वर्षी आपली मनालीची ट्रिप होती, पण त्या ट्रिपला आपली फक्त मोठी गाडी होती फॉर्च्युनर, आणि आम्ही फक्त कझिन्स वगैरे आणि मामा मामीच गेलतो बस, बाकी कोण नव्हतं. पण यावर्षी सगळी फॅमिली, मम्मी, मावशी वगैरे सगळे गेलो होतो, मामी, मामा, दुसरा मामा. तर हा ब्लॉग तुम्हाला मित्रांनो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्या आधीचे पण बाकीचे सगळे ट्रिपचे ब्लॉग कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओजला लाईक करा जास्तीत जास्त, आणि आपल्या व्हिडिओज आणि आपल्या रोड ट्रिपचे ब्लॉग जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली, फ्रेंड लोकांना सर्वांना शेअर करा. आपण भेटूया मित्रांनो नवीन ब्लॉगमध्ये, एखाद्या चांगल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, बाय बाय.
आता जस्ट मी हे केलं, माही केलं.
रोड ट्रिपमध्ये जेवढा पण काय एक्सपेन्सेस झाला आहे तो सर्व मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकला आहे, म्हणून तुम्हाला पण थोडासा अंदाजा येईल की रोड ट्रिपला काय काय एक्सपेन्सेस असतो आणि काय काय होतो. हॉटेल वगैरे, जेवणापासून खाण्यापासून सगळं व्यवस्थित सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेलं आहे, ते पण तुम्ही बघा एकदा. बस, बाकी काय नाही. आपण यावर्षी म्हणजे 2025च्या एंडिंगला 2025च्या वर्षी आपण रोड ट्रिपला एक्सप्लोर केलेला आहे राजस्थान, म्हणजे नॉर्थ इंडिया आपण एक्सप्लोर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपला राजस्थान, आपला जयपूर, आपलं उदयपूर, उदयपूर नाही सॉरी जयपूर आणि जैसलमेर, आपण हे तीन लोकेशन एक्सप्लोर केले.
जैसलमेर.
आता एक्सप्लोर करायला भरपूर काय होतं, पण काय म्हणजे जेवढं आमच्या करता येत होतं आम्हाला तेवढं आम्ही केलं बाय रोडनी.
सरिस्का. ऑसम.
आणि सरिस्का टायगर रिझर्वमध्ये पण गेलो आम्ही. कुठे याला आपलं याला अलवरला, राजस्थान अलवरला, तुम्हाला माहिती आहे. तिकडे गेलो, तिकडे सफारी गेली, जंगल सफारी, आणि तिकडे पण एक दिवस स्टे केला. तिकडे पण खूप थंडी होती. आम्ही आता डिसेंबर महिन्यात गेलतो. अक्षरशः तोंडातून वाफा निघत होत्या. आता इथं चुलीजवळ आपल्या बसलोय शेकोटी करत आणि आपला ब्लॉग एंड करतोय. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, स्टे ट्यून.